एवढ्या चांगल्या नेत्यावरती टीका केलेली. खरं तर त्यांचा बोलवता धणी दुसरा असणार, कारण प्रत्येक आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता प्रत्येकाच्या महत्वाकांक्षांना धुमारे फुटलेले आहेत. जो तो माझा मी कसा, माझा कसा मोठा आहे, मी कसं, माझा पक्ष कसा मोठा आहे, मी कसा इथे मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. युती काल देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अतिशय शालीन शब्दात सांगितलं की अशा पद्धतीने टीका करणं हे काही योग्य नाही आणि अख्खा युती धर्म पाळण्याचा हा काही ठेका भारतीय जनता पार्टीनेच घेतलेला नाही. यापुढे त्यांनी त्यांचे जे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत किंवा इतर कोणी नेते असतील, त्यांनी असे वाचाळवीरांना त्यांनी गप्प केलं पाहिजे, नाहीतर ही जी महायुती आहे याच्यामध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडून पूर्णपणे दूध फाटेल, याची जबाबदारी या नेत्यांनी घेतली पाहिजे. पुनश्च एकदा मी रामदास कदमांचा निषेध करतो आणि रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचाली करता हार्दिक शुभेच्छाही देतो, कारण तुमचं काम चांगलं आहे, जनतेच्या मनात तुम्ही आहात आणि तुमच्या वाटचालीमध्ये असे किती कावळे आले तरी काही फरक पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. बेताल वक्तव्य करणाऱ्या रामदास कदमचा त्रिवार निषेध करतो. आमच्या कोकणचे भाग्यविधाते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अभिमान असलेले माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या या रामदास कदमांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी येथे आलेले आहेत. मी सांगू इच्छितो की रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कोकणची जबाबदारी घेतल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा स्वतःला आशा नव्हती, अशा सर्व मतदारसंघात संजीवनी देऊन तेथे लोकप्रतिनिधी निवडून आणून कोकण भारतीय जनता पार्टीचा करणारे आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. या कोकणातील सर्वच्या सर्व मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी संजीवनी देणारे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे आज कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीने 6.5 सीट लढवल्या, त्यापैकी 5.5 सीट, अर्धी सीट ही आम्ही मावळची मानतो की मावळ अर्धा पश्चिम महाराष्ट्रात आहे, अर्धा कोकणात आहे, परंतु सर्वच्या सर्व ठिकाणी 100% स्ट्राईक रेट देणारा नेता आणि त्या नेत्याची बरोबरी करून कोण इच्छितो की ज्याला स्वतःच्या मतदारसंघात आपलं मताधिक्य राखता येत नाही, मताधिक्य तर सोडा, त्याची लढवण्याची पण लायकी नाही, अशा माणसाने आमच्या या नेत्यावर जर वक्तव्य करण्याची हिंमत केलेली आहे तर त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करत आहे. आणि महायुतीच्या बाबतीत जर का यांनी अशीच भूमिका ठेवली तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला धडा शिकवण्यासाठी सक्षम आहेत. या रामदास कदमचा त्रिवार निषेध करून थांबतो.
चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की. या ठिकाणी आपले सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश भाऊ लाड यांचं इथे आगमन झालेलं आहे. जमलेल्या माझ्या सर्व तमाम प्रामाणिक आणि पक्षाचं काम करणारे सर्व कार्यकर्ते, कमी वेळामध्ये 8-10 तासामध्येच या विषयाची सुरुवात आपण चांगल्या पद्धतीने केली. अशी सुरुवात सातत्याने आपल्याकडनं झाली पाहिजे. आपण कोणाच्या वाटेत जायचं नाही, पण आपल्या वाटेत कोण गेला त्याला सोडायचं नाही, नाही, नाही. विनाश काळे विपरीत बुद्धी. रामदासा कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंच्या मुळे तुम्ही या महाराष्ट्रामध्ये चमकले, तर तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा कोणी कपशे धुवायला ठेवलं नसतं रे बाबांनो. तुमच्या वाढलेल्या दाढ्या, तुमची बोल भाषा, तुमची अवकात नसताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाची मोठमोठी पदं मिळाली. 40 वर्ष तुम्ही कामं केली, कोकणात राहिलात. कमी वेळात कमी वयात आदरणीय रवींद्र चव्हाण कोकणचे भाग्यविधाते झाले. अंतुलेंच्या नंतर तो मान रवी चव्हाणांना मिळाला. कमी बोलून जास्त काम करणारा कार्यकर्ता. परवाच आदरणीय राणेसाहेब म्हणाले, रवी तू झोपतोस कधी आणि उठतो कधी? 18-18 तास काम करणाऱ्या माणसाला गद्या तुझं बोलत असशील तर तुझं विनाश काळ विपरीत होती, तुझा आता शेवट झालेला आहे. आणि तू किती पलटी आता मारलीस तरी त्याचा काही फायदा होणार नाही. किती बोलावं, कधी बोलावं, कुठे बोलावं आणि का बोलावं हे तुम्हाला कळायला नाही. त्याचं कारण असं, तुमच्याकडे झालेला पैसा आणि जो मेहनतीने पैसे कमवतो, जो श्रमाने पैसे कमवतो, त्याची बोली भाषा ही प्रामाणिक असते. बघा, आमचा आमदार 5 वर्ष 5 वेळा लढला, त्याच्या तोंडातून कधी चकार शब्द येणार नाही. अनेक वेळा राजकारणात आम्ही अभ्यास करून बघितलंय, नम्रता त्या माणसाकडे आहे. मृदू स्वभाव नवनीत जसे सज्जन, सज्जन माणूस कसा असतो, सुरेश लाडसारखा असावा. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही. दीपकजी बेरे आपण चांगला बोललात, आमचे गोगटे बोलले, आमचे भगत बोलले. आता आम्ही आमच्या <clears throat> किरण ठाकरे यांना विनंती करतो, त्यांनी आपले विचार मांडावेत आणि त्याच्यानंतर आदरणीय सुरेश भाऊ लाड बोलतील आणि या निषेधाचा शेवट होईल. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, यापुढे या दोन्ही तालुक्यामध्ये आपल्या पक्षाला, आपल्या नेत्याला आणि आपल्या कार्यकर्त्याला कुणी दटवण्याचं काम जर केलं तर त्याचा ठोशास ठोसा उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही प्रामाणिक आहोत, आम्ही इमानदार आहोत, पण आमची तुम्ही हेळणा करू नका, हेटाळणा करू नका, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. एवढंच बोलून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बीजेपी.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
मुंबई गोवा हायवेची परिस्थिती पाहता 8 ते 10 वर्षाची परिस्थिती बघितली तर गेल्या 2 वर्षात जो रस्ता केंद्र शासनाकडे आहे त्याला NHचा दर्जा आहे नॅशनल हायवेचा, त्या रस्त्यावर कोकणचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांना सार्वजनिक बांधकाम खातं मिळालं म्हणून त्या रस्त्यावर रवींद्र चव्हाण साहेबांनी लक्ष घालायचं ठरवलं. तो रस्ता त्यांच्याकडे नसून सुद्धा एक आपली बांधिलकी आहे, कोकणाची बांधिलकी आहे म्हणून त्यांनी त्याच्यावर लक्ष घालायला सुरुवात केलं. 10 वर्षाची परिस्थिती आणि आता 2 वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांनी केलंय म्हणून हे Ramdas kadam यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. Ramdas kadamला याचीच एलर्जी झालेली आहे का आपण 3 वेळा मंत्री होतो, 50-60 वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करतात, नेते म्हणून काम करतात, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रवींद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी 5 वाजता 6 वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. Ramdas kadमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
Ramdas kadam हे त्यांच्या मतदारसंघामध्ये फेल ठरलेले आहेत म्हणून त्यांची आता कुठेतरी तडफड चालू आहे, त्यांची कुठेतरी जाण्याचा प्रयत्न चालू आहे म्हणून भाजपला दोष देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, पण त्यांचे दरवाजे सगळीकडनं बंद झालेले आहेत हे देखील त्यांना कळतंय आणि म्हणून हे अशा तडफड करण्याचं काम त्यांचं चालू आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, भारतीय जनता पार्टीचा रवींद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, अरे रामदास कदमचा करायचं काय? रामदास कदमचा करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
सुरेश भाऊ लाड यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करा.
काल रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, चांगले सण असताना शिंदे गटाच्या नेत्याला दुर्बुद्धी सुचली. ज्या रस्त्याबद्दल ते बोलतायत तो रस्ता रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाल्यापासूनचा नाही. नॅशनल हायवे म्हणून त्या रस्त्याची गणना जरी असेल तरी तो रस्ता परिपूर्ण करण्याचं अतिशय जोखमीचं काम सार्वजनिक बांधकाम खात्याचं मंत्रीपद घेतल्यानंतर चव्हाण साहेबांनी अतिशय मनापासून काम सुरू केलं. सातत्यानं त्यावरती बैठका घेणं, फॉलोअप घेणं, कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष न करता ते काम अधिक वेगानं आणि चांगलं कसं होईल याकडे कटाक्षानं त्यांनी पाहिलं. एक कार्यक्षम मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. विशेषतः कोकणाच्या प्रश्नावरती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला असताना जे स्वतःला मोठे नेते म्हणून म्हणून घेत आहेत त्यांना कुठेतरी विस्मरण झालेलं आहे, त्यांचा कुठेतरी स्मृतिभ्रंश झालेला आहे. ते म्हणाले की हे 5 वर्ष या खात्याचे मंत्री आहेत. शिंदे गट जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर आला तेव्हा 2 वर्षापूर्वी हे सरकार अस्तित्वात आलं आणि तेव्हा खात्याचा कार्यभार चव्हाण साहेबांकडे आला. त्यांनी बोलताना सांगितलं की गेली 30-35 वर्षे मी घड्याळाच्या विरुद्ध लढतोय, मी एक तासभर डोक्याला
लांब लावला.
लांब लावला खुराक देण्याचा प्रयत्न केला की घड्याळाला 30-35 वर्ष झाली कधी. राष्ट्रवादीची स्थापना होऊन 25 वर्ष झालेली आहेत, पण यांना नेहमी स्वतःच काही वाढवून सांगण्याची सवय असल्यानं ते त्यांनी सांगितलं. एकदा रवींद्र पवार बोलले, नंतर त्यांनी घुमजाव केलं, बोलून गेले. त्याबद्दल कुठेतरी दिलगिरी व्यक्त करण्याची आवश्यकता असताना गोलमाल बोलत असताना ते अधिक फसत चाललेले आहे. कोकणामधलं चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशक्य प्राय वाढणारी आहे जय किंवा निवडून येणं हे कठीण असताना, अशक्य प्राय असताना चव्हाण साहेबांनी ते विजय सोपे करून दाखवले. त्याची प्रचिती शिंदे गटालाही आलेली आहे. मग ती रायगडची जागा, कल्याणची जागा असेल किंवा इतर काही जागा असतील, परंतु ते नेत्यांच्या स्मरणात नसल्यानं, पक्ष त्यांना विचारत नसल्यानं मग कुठेतरी आपली आठवण त्यांना करून द्यावीशी वाटते, म्हणून कुठल्या तरी विषयावर बोलण्याचा ते प्रयत्न करतात. मागच्या वेळेस गजाभाऊंच्या विरुद्ध ते बोलले, एका पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या विरुद्ध इतकं खालच्या पातळीला जाऊन जे बोलले त्यानं त्यांची कीर्ती काही वाढलेली नाही. असे अनेकदा ते बोलत राहिले, टीका करत राहिले आणि त्यामुळे त्यांच्या मुलाचं भवितव्य कुठेतरी धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून हे सावरण्याकरता, इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याकरता एक कार्यक्षम मंत्र्यावरती, चव्हाण साहेबांसारख्या कार्यक्षम मंत्र्यावरती त्यांनी त्यांच्या खात्याचा तर कारभार सुधारून दाखवला, पण कोकणातले अनेक प्रश्न, अनेक कामं त्यांनी करून दाखवली. मुंबई गोवा हायवे हा आज काही खराब झालेला नाही की 2-5 वर्षातला हा खराबीचा प्रश्न नाही. गेली 30, 35, 40 वर्षे आपण पाहतोय की हा रस्ता सातत्यानं खराब होत चाललेला आहे. किती दुरुस्ती केली तरी टिकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरता कॉन्क्रिटीकरणाचा पर्याय सुद्धा त्या ठिकाणी घेतलेला आहे. पत्रकार संघानं अनेक वर्ष आंदोलन केलं, अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलन केलेलं आहे. आज माणगावला पत्रकार उपोषणाला बसलेले आहेत. अशा या ज्वलंत प्रश्नावरती प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता स्वतःच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे जाण्याऐवजी कुठेतरी घरामध्ये बसून जर का हे टीका टिप्पणी करत असतील टिकोजीराव, तर यांचा निषेध करू तेवढा थोडा आहे. एका चांगल्या नेतृत्वाचा त्यांनी केलेला अवमान हा कोकणाचा अवमान आपण समजून त्यांचा निषेध या ठिकाणी करत आहोत. नमस्कार.
नीम का पत्ता कड़वा है. चला टाका खाली त्याला, खाली टाका.
या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, रामदास कदमचा निषेध करा. चला जोड्याने हाना.
आता सगळ्यांनी लांब दादा, ये मागे, ये जरासं लांब, ये मागे या, जरासं मागे या, मागे या. आता दीपक पुढे गेला बघ, आता दीपक इथे गेलाच नाही. आपला बाजू ज्ञानेश्वरला संधी होती, दुसरा काय नाही. खालून कसा मारतो?
Ramdas Kadam हाय हाय, Ramdas Kadam हाय हाय.
दीपक एक फोटो घे रे चांगला. ज्ञानेश्वर वाकलाय खाली एकदम.
हॅलो, इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हितचिंतक आणि रवींद्रचे सर्व कट्टर समर्थक या सर्वांचे मी आभार मानते.
ज्ञानेश्वर खाली
तसेच इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचे देखील आभार. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय शिवाजी.
रवींद्र चव्हाण साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. रामदास कदमचा करायचं काय? रामदास कदम हाय हाय.
पुढे जातो.
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी.
Ramdas Kadam यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ म्हणून हे आंदोलन इथे छेडण्यात आलेलं होतं आणि त्याचा निषेध म्हणून इथे त्यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडो मारा आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
अपना पार्टी क्या बोलता है, ये किधर है?
वाढदिवस आहे.
हा, हॅपी बर्थडे.